जो व्यक्ती स्वतःच्या मामाचा आणि वडिलांचा होऊ शकला नाही तो कुठल्याही पक्षाचा, संघटनेचा आणि लोकांचा होणारच नाही. राहुलजी गांधी हे तुमच्या घरी येऊन राहून गेलेले आहेत. सकाळचा नाश्ता तुमच्या घरी त्यांनी केलेला आहे. आता काय त्यांनी तुम्हाला गुड मॉर्निंग गुड नाईट करावं? जेव्हापासून आपली काँग्रेस पक्षातून हकालपट्टी झालेली आहे, आज लोकही तुम्हाला विचारत नाही आणि कोण नेताही तुम्हाला विचारत नाही.
नुकतीच सकाळ सरकारनामावरती आमदार सत्यजित तांबे यांची एक मुलाखत आम्ही प्रसिद्ध केली आणि त्या मुलाखतीवरती आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया यायला सुरुवात झालेली आहे. माझ्यासोबत एन एस यू आयचे अध्यक्ष Amir Shaikh आहेत. या संपूर्ण मुलाखतीमध्ये सत्यजित तांबे यांना काही प्रश्न विचारण्यात आले आणि त्यामध्ये त्यांनी Rahul Gandhi ॲक्सेसिबल नाहीत किंवा काही मुद्दे मांडले, त्यांची मतं मांडली आणि आता त्यावरती Amir Shaikh बोलणार आहेत. आपण त्यांना विचारूया. ती मुलाखत तुम्हीही बघितलीत, काय नेमकं तुमचं म्हणणं आहे?
नाही, खरं तर ती आपली मुलाखत मला मागच्या दोन तीन दिवसापासून आमचे काही मित्र आणि सहकारी मला पाठवत होते आणि त्यामध्ये मला सांगत होते की हे यांनी तुमच्याबद्दलही काही उल्लेख केलेला आहे. खरं तर सत्यजित तांबे यांना काँग्रेसमध्ये असल्यापासूनच माझ्या नावाचे डोहाळे येत होते, पण परंतु मला असं वाटलं होतं की काँग्रेस पक्षातून हकालपट्टी झाल्यानंतर माझं नाव घेणं ते बंद करतील आणि त्यामुळं मी दोन तीन दिवस गप्प होतो. परंतु काल जो पूर्ण इंटरव्ह्यू मी बघितला आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये जेव्हा मी बघितलं की त्यांनी काँग्रेस पक्षावर आणि राहुल गांधींवर टीका केलेली आहे, तर मला असं वाटलं की आता आपण बोलायला पाहिजे. सर्वप्रथम तर जो व्यक्ती स्वतःच्या मामाचा आणि वडिलांचा होऊ शकला नाही तो कुठल्याही पक्षाचा, संघटनेचा आणि लोकांचा होणारच नाही, हे माझं आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचं मत आहे. आणि मला तर हसव हसायसारखं वाटतं की सत्यजित तांबेंनी राहुल गांधी not reachable आहेत असं वक्तव्य केलेलं आहे. अहो आदरणीय सत्यजित तांबेजी, राहुलजी गांधी हे तुमच्या घरी येऊन राहून गेलेले आहेत. सकाळचा नाश्ता तुमच्या घरी त्यांनी केलेला आहे. आता काय त्यांनी तुम्हाला गुड मॉर्निंग गुड नाईट करावं? आता ह्याच्यापेक्षा जास्त ॲक्सेस या देशातल्या कुठल्या नेत्यांनी कुठल्या कार्यकर्त्याला दिलेला आहे की फार ते तुमच्या घरी येऊन राहिलेले आहेत. आणि मला एक गोष्ट सांगा, तुम्ही जेव्हा पक्षाची गद्दारी केली, पक्षाला तुम्ही घाट्यात टाकलं आणि पक्षाची रस्त्यावर आपण इज्जत काढली, त्यानंतर तुम्हाला राहुल गांधींनी का भेटावं? आणि काँग्रेस पक्षावर बोलायची तुमची उंची आहे का? आणि कधीपर्यंत काँग्रेसचं नाव घेऊन तुम्ही राजकारणामध्ये जिवंत राहणार आहात? जोपर्यंत तुम्ही राजकारणामध्ये होता तोपर्यंत काँग्रेस पक्षाच्या नावावर तुम्ही सर्वत्र फिरत होता आणि लोकही तुम्हाला मानत होती. जेव्हापासून आपली काँग्रेस पक्षातून हकालपट्टी झालेली आहे, आज लोकही तुम्हाला विचारत नाही आणि कोण नेताही तुम्हाला विचारत नाही. आज परत काँग्रेसची नाव घेण्याची गरज तुम्हाला परत प्रसिद्धीमध्ये येण्यासाठी वाटतीये, याचं मला कुठंतरी हास्यास्पद वाटतंय.
त्यांना आम्ही एक प्रश्न विचारला होता या मुलाखतीमध्ये आणि आम्ही असं म्हटलं होतं की करेक्ट दोघांना घेतो ना फ्रेममध्ये, हां ठीक आहे, कंटिन्यू ठेव. सो त्यांना मी एक प्रश्न विचारला होता आणि त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की त्यांनी या पदवीधरच्या या सगळ्या गोंधळामध्ये राहुल गांधी त्यावेळेस भारत जोडो यात्रा सुरू होती आणि गुजरातमध्ये होते, भेटण्याचा प्रयत्न केला होता, भेटतो भेटतो असं सांगून ऐनवेळी भेट नाकारण्यात आली.
मला एक गोष्ट सांगा नेहाजी, आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्या काळामध्ये पदवीधरच्या निवडणुका लागल्या होत्या तेव्हा काँग्रेस पक्षाने यांना कोरा फॉर्म यांच्या नावाचा ए बी फॉर्म पाठवला होता आणि ए बी फॉर्म पाठवल्यानंतर या सत्यजित तांबेंनी काँग्रेस पक्षाचा ए बी फॉर्म न भरता अपक्ष फॉर्म भरला आणि ते पण बी जे पीच्या बैसाख्या घेऊन. तर हे सगळं केल्यानंतर, काँग्रेस पक्षाला धोका दिल्यानंतर, काँग्रेस पक्षासोबत गद्दारी केल्यानंतर आणि काँग्रेस पक्षाचा जो विश्वास या परिवारावर होता तो विश्वास तोडल्यानंतर राहुल गांधींनी यांना का भेटावं? आणि त्या काळामध्ये राहुलजी गांधी या देशातल्या सर्वसामान्य जनतेला भेटत होती, तर अशा काळामध्ये एका गद्दाराला भेटावं असं मला कुठंतरी वाटत नाही.
पण त्यांचं म्हणणं म्हणजे त्यांनी त्यानंतरची प्रेस कॉन्फरन्स घेतली होती, त्यानुसार त्यांचं म्हणणंच हे होतं ना की मला जो फॉर्म देण्यात आला होता तो संभाजीनगरचा देण्यात आला होता.
हे सर्व खोटं आहे. हे उगाचच काहीतरी बनावट प्रसंग घडवायचा आणि काँग्रेस पक्षाची बदनामी करायची हा पूर्ण कट त्यांचा आहे. त्या काळाचे जे प्रदेशाध्यक्ष होता आज आदरणीय नाना पटोलेजी यांनी सर्व माध्यमांच्या माध्यमातून सर्वांना सांगितलं होतं की आम्ही ए बी फॉर्म कोरा यांच्या कोरा यांना दिलेला होता आणि तो पण नाशिकचा दिला होता. पण आता काहीतरी बोलायचं आणि कशी तरी आपण जी बाजू लोकांसमोर हारलेलो आहे ती लोकांसमोर कसं तरी मन जिंकायचं म्हणून हे काहीतरी खोटं बनाव त्यांनी केलेलं आहे.
शेवटचा प्रश्न, या सगळ्या इंटरव्ह्यूमध्ये सत्यजित तांबेने एन एस यू आयच्या कामावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं की एन एस यू I सध्या कुठे आहे? तुम्ही सांगा महाराष्ट्राला की सध्या काय सुरू आहे.
मला त्यांना आठवून द्यायचं आहे की त्यांना जे आपले राजकीय गुरु मानायचे आदरणीय राजीव सातवजी, त्या राजीव सातवजींनी माझ्या कामाचा उल्लेख जेव्हा ते हयात होते त्यावेळेस केला होता. महाराष्ट्रामध्ये जेव्हा नीटचे सेंटर चालू झाले त्या नीटचे सहा सेंटर महाराष्ट्राला मिळाले होते. त्याची लढाई राजीव सातवजींनी लोकसभेत आणि मी महाराष्ट्रामध्ये आमच्या एन एस वायनी लढली आणि ते जे सहा सेंटर होते त्याचे बारा सेंटर आम्ही महाराष्ट्रात केले. त्याचे पुरावे त्यांनी नक्कीच गुगलवर किंवा ट्विटरवर सगळीकडे त्यांनी बघावे. जेव्हा कोविडची परिस्थिती या राज्यामध्ये निर्माण झाली होती आणि देशामध्ये निर्माण झाली होती तेव्हा पूर्ण देशामध्ये पुण्यामध्ये जे विद्यार्थी अडकले होते, जे युवक अडकले होते, ते पूर्ण विद्यार्थी आम्ही स्वतःच्या खर्चातून, आम्ही स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आम्ही आमच्या एन एस वायच्या कार्यकर्त्यांनी ती केली होती. कोविडच्या नंतरसुद्धा जेव्हा ऑफलाईन ऑनलाईन परीक्षेचा गोंधळ चालू होता तेव्हा सात विद्यापीठांमध्ये मी स्वतः आंदोलन करून त्यापैकी चार विद्यापीठांमध्ये मी ती परीक्षा लाखो विद्यार्थ्यांना त्याचा फायदा झाला. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये बेरोजगार यात्रा मी या राज्याच्या सत्तावीस जिल्ह्यांमध्ये मी काढली आणि पायी आम्ही प्रत्येक कलेक्टर ऑफिसला जाऊन ते निवेदन दिलं. आता याच्यापेक्षा जास्त काय करावं? आम्ही राजकारणासाठी फक्त स्वतःचं राजकारण आम्ही करत नाही, आम्ही लोकांचं व युवकांसाठी व विद्यार्थ्यांसाठी आम्हाला जमेल आम्ही ते करतो. फक्त मी मी व मी, विधान परिषद आली की मला तिकीट पाहिजे, वि विधानसभा आली की मला तिकीट पाहिजे, युवक काँग्रेसची इलेक्शन आली की मलाच थांबायचे, हे आमचं राजकारण असं होत नाही. आमचं राजकारण काँग्रेस पक्षासाठी, आमच्या सर्वसामान्य जनतेसाठी, युवकांसाठी व विद्यार्थ्यांसाठी यापुरतंच आमचं राजकारण आहे, त्या पलीकडे आम्ही जात नाही.
तर हे होते एन एस यू आयचे अध्यक्ष Amir Shaikh, ज्यांनी आता सत्यजित तांबेंनी जी काही वक्तव्य केलेली होती त्याला उत्तर दिलेलं आहे. पुण्याहून नेहा सराफ, सकाळ.